परभणी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीने आज जिल्हा परिषद इमारत परिसरामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक वारकरी, दिव्यांग जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे, सेलू जिंतूर तालुका अध्यक्ष मुंजाभाऊ थेटे यांच्या हस्ते राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या पदाधिकारी यांच्या नियुक्ती जाहीर करण्यात आल्या. यामध्ये कुरेशी यांची सोनपेठ तालुका ग्रामीण अध्यक्षपदी, भाऊसाहेब आंबोरे यांची पूर्णा तालुका अध्यक्षपदी, गुरुसिंग चंदेल यांची परभणी शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने दिव्यांग बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलमध्ये जाहीर प्रवेश घेतला. दिव्यांग सेलचे लक्ष्मण पाचगे, गजानन विटेकर, फिरोज शेख, दत्ता शिंदे, फसुद्दीन शेख, ज्ञानेश्वर शिंदे, उजमा शेख, इंद्रजित मोहिते, रेश्मा शेख, दैवशाला कणखरे, सोनू आरगडे, सुनीता विटेकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या परभणी जिल्हा कार्यकारिणी यांच्या आज पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत्या व आज काही नवीन प्रवेश होते. त्या प्रवेशाच्या माध्यमातून आज वहीब कुरेशी असतील आणि त्यांचे सहकारी असतील, अजून आमचे भाऊसाहेब आंबोरे साहेब असतील आणि आमचे व्यापारी संघटनेतले कर्तबगार असले, ज्यांना दिव्यांगाला लाजवल असं त्यांनी आज उद्योग निर्माण केले, आमचे चंदेलजी असतील, यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल या पक्षामध्ये प्रवेश करून एक पक्षाला कुठंतरी बळकट बनवायचं आणि पक्षाची बाजू कुठंतरी आज ठामपणाने मांडायची आणि दिव्यांगाला कुठंतरी न्याय द्यायचा. त्या माध्यमातून आज आमचे परममित्र प्रदीपजी गांधारे व तसेच आमचे मामा थेटे मामा यांच्या नेतृत्वामध्ये आज सर्व दिव्यांगांनी या प्रवेश केला. आणि या दिव्यांगांना फक्त या ठिकाणी एकच आव्हान देतो की तुम्ही आज ह्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे की ज्या पक्षाचं नेतृत्व आदरणीय अजितदादा करतायत, तर त्यांच्याच नेतृत्वाला मान्य करून परभणी जिल्ह्याचं नेतृत्व, आपलं नेतृत्व, तुमचे आमचे नेते आदरणीय राजेशदादा विटेकर हे आपल्याला नेते लाभलेले, ते कुठेतरी आपलं भाग्य आहे. कारण की जनसामान्यांना वाव देणारा आणि न्याय देणारा एकमेव परभणी जिल्ह्याचा नेता असेल, त्याचं नाव असेल राजेशदादा विटेकर. आणि आपण एक अभिमानाची गोष्ट बाळगली पाहिजे की आज आपला नेता म्हणून आपण राजेशदादाकडे पाहतो आणि आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या दिव्यांगाचा एक मोठा परभणी जिल्ह्यात मेळावा घेऊ. त्या दिवशी नीताताई धवन आल्या होत्या राज्यप्रमुख, त्यांनी सांगितलं की परभणी जिल्ह्यात आपल्याला दिव्यांगाचा खूप मोठा एक मेळावा लावायचा आहे आणि ते मेळावा लावून त्या ठिकाणी आपल्या ज्या ज्या मागण्या असतील त्या त्या मागण्या आपण पूर्ण करून घेऊ. आणि आपला आता सध्याच्या चालू असलेल्या ह्याच्यामध्ये काही काही दिव्यांगांना त्या ताईचा असेल किंवा अजून दिव्यांगाचे प्रश्न असतील की त्यांना वाहन नाही आहेत, त्या वाहनाच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर आपण 8 ते 15 दिवसामध्ये सर्वांना वाहनं हे प्रदीप भैयांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांना वाहनं घेऊन देऊ एवढं आश्वासन देतो. आणि तुम्ही पक्षामध्ये आलात आणि पक्षाला बळकटी दिली त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
राज्याचे लाडके आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या विचारधारेला विचारधारणा ही प्रत्येक घरोघरी जाऊन सर्वसामान्यांना पोहोचण्यासाठी आमचा सेल, दिव्यांग सेल हे त्यांनी महत्त्वपूर्ण घटकाला समाविष्ट करून घेतलं आहे. येणाऱ्या कोणताही कार्यकाळ असो, आतापर्यंत कोणत्याही पक्षाने दिव्यांगांना इतके भावनिक आणि सहानुभूतीपूर्वक कुठल्याही प्रकारचं पुढाकार किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये मागास ठेवलेलं आहे, तर सन्माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक उत्कृष्ट कार्य केलं आहे. त्या गेल्या वेळेस आमच्याकडे आल्या होत्या राज्याच्या प्रमुख नेत्या सुनीता धवन मॅडम आल्या होत्या, तर त्यांनी उत्कृष्ट सांगितलं की बाबा आता दादा स्वतः अपंगाच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या स्वतः दादा सोडवणार आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांना बजावून सांगणार आहेत की बाबा आतापर्यंत जो मागासलेला दिव्यांग आहे तर त्यांना ते आतापर्यंत कळालं पाहिजे की शासनाच्या कोणत्या योजना आहेत आणि कोणत्या योजना त्यांना पाठपुरावा करून देता येईल, हे आमचे माननीय अजितदादा पवार हे करणार आहेत. आणि आमच्या परभणी जिल्ह्याला लाभलेले आमचे प्रेरणास्थान अजितदादा राजेशदादा विटेकर आमचे काळीज म्हणतो आम्ही त्यांना, माझं काळीज आहे ते, तर त्याच्यामुळं खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे आहेत आणि परभणी जिल्ह्यामध्ये नक्कीच त्यांना एक खंबीर नेतृत्व आणि येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच आमच्या ते मन आहे की तीळ तीळ जे असतं तर त्या तिळाप्रमाणे आम्ही एक होऊन आम्ही दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच परभणी जिल्ह्याचा मंत्रीपद हे निश्चित त्यांना देऊ. आम्ही आता इथून पुढे दादासाठीच काम करणार आहोत आणि राष्ट्रवादी ही परभणी जिल्ह्यात खंबीरपणे त्यांची साथ देईल, हे एवढं सांगून दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.